नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे. आता लवकरच आपला श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावण महिना आला म्हणजे आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप म्हणजे खूप चांगला महिना असतो की आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायला मिळते. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण ऐकलेलं असतं की कोणी कोणी navnath parayan करतं, कोणी गुरुचरित्राचं पारायण करतं, कारण श्रावण महिना हा एकदम पवित्र मानला जातो की श्रावण महिन्यामध्ये कोणाच्याच घरी मांसाहार केला जात नाही किंवा म्हणजे उपवास जास्त केले जातात आणि पूर्ण श्रावण महिन्यामध्ये पवित्रता खूप असते. म्हणून श्रावण महिन्यामध्ये navnath parayan आवर्जून आवर्जून केलं पाहिजे. जर तुम्ही श्रावण महिना पूर्ण पाळत असाल तर तुमच्यासाठी ही खूप मोठी संधी आहे. तुम्ही नऊ दिवसाचं navnath parayan करू शकता. आता प्रत्येकाची इच्छा असते की बाबा navnath parayan करायचं, पण ते कसं करायचं, त्याचे नियम अटी कशा आहेत, किती किती अध्याय रोज वाचायचे आणि त्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय असते, आपण का वाचायचं navnath parayan, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, या संदर्भातली उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, खरंच खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तुमच्या आयुष्यामध्ये खरंच म्हणजे एखाद्या घरामध्ये कोणाला जर बाहेरची बाधा झालेली असेल किंवा नजरदोष झालेला असेल किंवा वाईट दृष्टी कोणावरती पडलेली असेल किंवा एखाद्याला खूप म्हणजे खूप त्रास होतोय तर त्यांनी navnath parayan आवर्जून करा. नक्कीच तुम्हाला या त्रासातून मुक्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि नवनाथ महाराजांची कृपा आपल्यावरती अखंड राहते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खरंच खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर किंवा सोल्युशन तुम्हाला मिळणार आहे. तर त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, navnath parayan, नवनाथ पारायणामध्येच या शब्दामध्येच एवढी ताकद आहे ना, खरंच navnath parayan करणं म्हणजे हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. मुळात त्या पारायणाला बसणारीच व्यक्ती खूप भाग्यवान असते किंवा हा मनात विचार येणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. हे फक्त पुण्यवान व्यक्तीलाच घडू शकतं. कारण navnath parayan करणं हे कोणाला सुद्धा म्हणजे कोणाच्याही म्हणतात ना, कोणाच्यामधली पण ही गोष्ट नाहीये. ज्याच्या मनामध्ये दृढ इच्छाशक्ती असते, दृढ भाव असतो, अशाकडूनच स्वामी किंवा नवनाथ महाराज आपल्याकडून सेवा करून घेतात. लवकर श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावणात श्री नवनाथ ग्रंथाचे पारायणास खूप महत्त्व आहे. म्हणून आपण या ग्रंथाचे महत्त्व आणि नियम काय आहेत आणि प्रत्येक अध्यायामध्ये काय काय फलश्रुती आहे आपण पाहिलं पाहणार आहोतच. तर अध्याय पहिला जो आहे, जर अध्याय पहिला तुम्ही वाचला तर अगोदर मी तुम्हाला सांगते की एक ते एक ते चाळीस अध्यायाचा आपला नवनाथ ग्रंथ असतो. एक ते चाळीस अध्यायामध्ये रोज किती किती अध्याय वाचायचे की जेणेकरून जेणेकरून आपल्याला नऊ दिवसामध्ये हे चाळीस अध्याय पूर्ण करायचे असतात. आता हा ग्रंथ कुठून घ्यायचा, ज्याला नवीनच पहिल्यांदाच पारायण करायचं आहे त्यांच्यासाठी ही गोष्ट आहे की हा ग्रंथ कुठून घ्यायचा. तर तुमच्या जवळपास जर दिंडोरी प्रणीतचं केंद्र असेल तर त्या केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला ते दिंडोरी प्रणीतचाच ग्रंथ ग्र सॉरी ग्रंथ मिळू शकतो. आणि मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही दिंडोरी प्रणीतचाच ग्रंथ घ्या, कारण त्याच्यामध्ये इतकी सोपी आणि साधी भाषा दिलेली आहे आणि खरंच म्हणजे गुरुमाऊलींनी खूप छान असा तो ग्रंथ दिलेला आहे. काही काहींना सातशे श्लोकी पण ग्रंथ आहे नऊ अध्यायांचा, पण तुम्ही जर नऊ दिवसाचं पारायण करत असाल तर पूर्ण चाळीस अध्यायाचं पारायण करा. आणि प म्हणजे नऊ दिवसामध्ये डिवाइड करून दिलेले आहेत आपल्याला की पहिल्या दिवशी कोणते अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी कोणते वाचायचे, तिसऱ्या दिवशी कोणते वाचायचे, असे नऊ दिवसामध्ये आपल्याला अध्याय ते पूर्ण करायचे आहेत आणि नवव्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की एक ते चाळीस अध्यायांची फलश्रुती आपल्याला काय आहे, मग त्याचे नियम आणि अटी मी तुम्हाला सांगते. तर पहिला अध्याय असा आहे, संबंध बाधा नाहीशी होऊ शकते. जर तुम्ही पहिला अध्याय वाचला तर त्याच्यातून तुम्हाला काय फळ मिळतं बघा, तुमची जी संबंध बाधा असते ती पूर्णपणे नाहीशी होऊन जाते आणि तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होतं. म्हणजे तुम्ही अगदी पहिला अध्याय जरी वाचला तरी ते तरी त्याच्यातून तुम्हाला खूप मोठं असं फळ मिळणार आहे. संबंध बाधा पूर्णपणे निघून जाते. अध्याय दुसरा, अध्याय दुसऱ्यामध्ये तुम्हाला काय फलश्रुती मिळते बघा, धनप्राप्ती होऊन आपले कर्म सफल होते. अध्याय दुसरा असा आहे, नवनाथ पारायणातला दुसरा अध्यायामध्ये खूप मोठी म्हणजे तो जर तुम्ही अध्याय वाचला तर त्याच्यातून आपल्याला खूप मोठं असं फळ प्राप्त होतं, धनप्राप्ती होऊन आपले कर्म सफल होतात. अध्याय तिसरा असा आहे, शत्रूचा नाश, मुष्टियुद्ध विद्येची प्राप्ती, घरात मारुतीचे वास्तव्य होते. अध्याय तिसऱ्याची फलश्रुती असं होते की तुम्ही जर अध्याय तिसरा मनपूर्वक जर ऐकला किंवा वाचला तरी सुद्धा त्याच्यामध्ये शत्रूचा नाश, मुष्टियुद्ध विद्येची प्राप्ती, घरात मारुतीचे वास्तव्य असते. अध्याय चौथा असा, कपाट कपटाची बंधने सुटतील, शत्रूचा पराभव, राजदरबारी मान. अध्याय पाचवा असा आहे, घरात भूतबाधा असेल तर थांबेल व पुन्हा होणार नाही. आता अध्याय पाचवा, ज्यांना बाहेरची बाधा झालेली असते किंवा जे नित्यसेवा करतात आणि नित्यसेवेमध्ये आपल्याला केंद्रामध्ये मठात असं सांगितलेलं असतं की तुमच्या घरामध्ये जर वाईट शक्ती येऊच नाही किंवा जर झालेली आहे ती पण पूर्णपणे निघून जावी, त्याच्यासाठी तुम्ही जर अध्याय पा नवनाथ ग्रंथातला जर अध्याय पाचवा वाचला तर तुमच्या घरातील भूतबाधा असेल ती पूर्णपणे निघून जाते. हे आपण बऱ्याच वेळा ऐकलं आहे, त्याच्यामुळे अध्याय पाचवा अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे पाचवा पाचवा अध्याय तर तुम्ही वाचायला विसरूच नका.
अध्याय सहावा, आता शत्रूचे हृदय पालटेल, त्याच्या मनातील कपट जाऊन तो मित्र होईल. अध्याय सातवा, चौऱ्याऐंशी लाख योनीत जन्म येणार नाही, व्यथा चिंता संपेल. सातवा अध्याय वाचला तर. आठवा अध्याय वाचल्यावर दूरदेशी गेलेला मित्र परत येईल, काळजी संपेल. अध्याय नववा असा आहे, चौदा विद्या व चौसष्ट कला प्राप्त होऊ शकतील. अध्याय दहावा असा आहे, स्त्री दोष नाहीसे होतात, मन सात्विक होईल, मुले जगतील. बघा, दहावा अध्याय जर तुम्ही वाचला तर स्त्रीचे जे काही दोष असतात तर ते नाहीसे होतात आणि मन सात्विक होतं, मुलं जगतात. अध्याय अकरावा असा आहे, अग्निपीडा दूर होते, गृहदोष संपतात, संतती प्राप्ती होते. अध्याय जर अकरावा तुम्ही वाचला तर अग्निपीडा दूर होतात, गृहदोष संपतात, संततीची प्राप्ती होते. अध्याय बारावा, देवतांचा क्षोभ संपेल व देवता अनुग्रह करतील. अध्याय तेरावा, स्त्री हत्येचा दोष संपेल व पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय चौदावा, कारागृहातून सुटका, निर्दोषपणे लोकांत राहता येईल. अध्याय पंधरावा, घरातील भांडणे थांबून सुख शांती लाभेल. अध्याय सोळावा, वाईट स्वप्नांचा नाश होईल. जर कोणाला वाईट स्वप्न पडत असतील किंवा भयंकर असं भीतीदायक स्वप्न पडत असतील तर त्यांनी सोळावा अध्याय नक्की वाचा, तर वाईट स्वप्नांचा नाश होतो. अध्याय सतरावा, योगसिद्धी लाभेल व सन्मार्गाची प्राप्ती होईल. अध्याय अठरावा, ब्रह्महत्येचा दोष संपेल, कुंभीपाक नरकातून पितरांचा उद्धार होईल. अध्याय एकोणीसावा, परमानंददायी मोक्ष मार्ग खुला होईल. अध्याय विसावा, मन ताब्यात येऊन प्रपंच सुखी होईल. अध्याय एकविसावा, गोहत्येचे पातक संपेल व तपोलोकात प्रवेश होईल. अध्याय बावीसावा, ज्ञानसंपन्न मुलगा होईल. अध्याय बावीसावा जर वाचला तर ज्ञानसंपन्न मुलगा होईल व तो विद्वानांना मान्य होईल. अध्याय तेविसावा, घरातील सुवर्ण टिकून राहील. अध्याय चोवीसावा, बालहत्या दोष संपेल व मुले सुखी होतील. अध्याय पंचवीसावा, शाप लागणार नाही, मनुष्य जन्म मिळून सुंदर स्त्री व पुत्र लाभेल. अध्याय सव्वीसावा, गोहत्येचा दोष संपेल व मुले शत्रुतुल्य होणार नाहीत. अध्याय सत्तावीसावा, हरवलेली वस्तू मिळेल, गेलेला अधिकार परत मिळेल. अध्याय अठ्ठावीसावा, गुणवान स्त्रीशी लग्न होईल व ती अखंड सेवा करेल. अध्याय एकोणतीसावा, क्षयरोग बरा होऊन त्रिविध ताप संपेल. अध्याय तिसावा, चोरांची दृष्टी नाहीशी होईल. अध्याय एकतीसावा, शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत. अध्याय तेवी सॉरी अध्याय बत्तीसावा, गडांतरे संपतील, आयुष्य वाढेल. अध्याय तेहतीसावा, धनुर्वात होणार नाही व झाला असेल तर बरा होईल. अध्याय चौतीसावा, सर्व कर्मसिद्धी होऊन जीवन यशस्वी होईल. अध्याय पस्तीसावा, महासिद्धी प्राप्त होऊन बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होईल.
महासिद्धी प्राप्त होऊन बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होईल. अध्याय छत्तीसावा साप व विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय सदोतीसावा दुशीलपणा संपून विद्या प्राप्त होईल. अध्याय अध्याय अडोतीसावा हिवताप, नवज्वर व इतर ताप नाहीसे होतील. अध्याय एकोणचाळीसावा युद्धात विजय प्राप्त होऊ शकेल. अध्याय चाळीसावा कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण होतील. संपूर्ण नवनाथ वाचनाने पुण्य वाढेल. बघा, तुम्ही हे चाळीस अध्यायाचं मी तुम्हाला प्रत्येक अध्यायामध्ये काय काय म्हणजे लाभ होतात, काय काय आपल्याला फलप्राप्ती होते हे सविस्तरपणे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही navnath parayan करायला विसरू नका. आता आपण नियम बघू काय आहेत. तर प नियम असे आहेत की तुम्ही नऊ आद नऊ दिवस ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. घरामध्ये मांसाहार करायचा नाही. जो व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्तीने तर नाहीच नाही, पण बाकीच्या घरातल्यांनी सुद्धा नवनाथ पारायणाला मांसाहार करायचा नाही नऊ दिवस, फक्त नऊ दिवस. त्याच्यानंतर तिसरं असं की परान्न वर्ज्य आहे. परान्न कोणाला वर्ज्य आहे? जो पारायण वाचतो करतो त्याच्यासाठी परान्न वर्ज्य आहे. नऊ दिवस त्याने ते परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न खायचं नाही, बाहेरच्याचं खायचं नाही आणि बाहेरचं सुद्धा खायचं नाही, तर परान्न वर्ज्य आहे. त्याच्यानंतर चौथा नियम असा आहे की तुम्हाला तुम्ही दिवाणवरती झोपायचं नाही, खाली भूमिशयन करायचं. भूमिशयन करायचं म्हणजे कसं की चटई टाकून किंवा एखादी घोंगडी वगैरे टाकून, सतरंजी टाकून तुम्ही खाली झोपू शकता. गादीवरती झोपायचं नाही. खाली झोपलं तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही गादीवरती बसायचं नाही. जेवढं तुम्हाला खाली बसता येईल तेवढंच बसा असं. आणि बाकीचे काही असे नियम आहे. हा जर हा खाण्याच्या बाबतीमध्ये जर खाण्याच्या बाबतीमध्ये म्हटलं तर कांदा लसूण वर्ज्य आहे. त्याच्यानंतर एक धान्य एक धान्यच तुम्हाला नऊ दिवस खायचं आहे. जर तुम्ही पहिल्या दिवशी गव्हाचं अन्न खाणार असाल, गव्हाची पोळी, तर नऊ दिवस दोन्ही टाईम तुम्हाला गव्हाचीच पोळी खायची आहे. जर तुम्ही ज्वारीचं निवड असाल, म्हणजे ज्वारीची भाकरी खाणार असाल तर नऊ दिवस दोन्ही टाईम तुम्हाला ज्वारीची भाकरी खायची असेल ज खायची आहे. आणि जर तुम्हाला बाजरीची भाकरी खायची असेल तर दोन्ही टाईम तुम्हाला बाजरीच खावी लागेल. पहिल्या दिवशी तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला काय खायचं आहे. द्विदल धान्य खायचं नाही. मग त्याच्यामध्ये डाळी आल्या, कडधान्य आले, तांदूळ आला, शेंगदाणे आले, तर मग ताई तुम्ही म्हणाल की ताई मग काय खायचं? तुम्ही सगळ्या भाज्या खाऊ शकता, पण त्या भाज्यामध्ये डाळ आणि कांदा लसूण टाकू शकत नाही. आता कडू कडू खायचं नाही, कारलं पण तुम्ही खाऊ शकत नाहीत. मग भाज्यामध्ये तुम्ही मेथी खाऊ शकता, शेपू खाऊ शकता, पालक खाऊ शकता.
बटाटा खाऊ शकता, गिलकी खाऊ शकता, त्याच्यानंतर दोडकी खाऊ शकता, दूध खाऊ शकता, दही खाऊ शकता, कढी करू शकता. अशा म्हणजे जेवढं काही तुम्हाला सात्विक अन्न खाता येईल तेवढं तुम्ही खा आणि नऊ दिवस हे पारायण व्यवस्थितरित्या पार पाडून करा. आणि हे पारायण कधी वाचायचं आता, तर ब्रह्ममुहूर्तावर तीन ते रात्री चार पर्यंत, सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून ते दुपारी चार पर्यंत तुम्ही कधीही ते पारायण वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारामध्ये हे पारायण तुम्ही वाचायचं नाही, कारण बारा ते साडेबारामध्ये भिक्षेचा, आपल्या नवनाथ महाराजांचा, दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, त्याच्यामुळे बारा ते साडेबारामध्ये हे पारायण वाचायचं नाही. सगळं ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलं आहे त्यांच्यासाठी हे navnath parayan काहीही अवघड नाही, कारण गुरुचरित्र आपण सात दिवसामध्ये कंप्लीट करतो, त्याच्यासाठी सुद्धा सेम हेच नियम आहेत, तसेच नियम सेम नवनाथ पारायणाचे आहेत, फक्त दोन दिवस इथे वाढतात, नऊ दिवस पूर्णपणे वाढतात. आता खाण्याचे नियम झाले, काय काय पाळायचे त्याचे नियम झाले. आता राहिले की रोज किती किती अध्याय वाचायचे. आता किती किती अध्याय म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही एक ते सहा अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी तुम्ही परत त्याच्या पुढचे पाच अध्याय वाचायचे, त्याच्या म्हणजे पहिले एक ते सहा झाले तर नंतर सात ते बारा, तिसऱ्या दिवशी तेरा ते तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, म्हणजे पाच पाच करून, आणि चौथ्या दिवसापासून काय असे तीन तीन अध्याय आहेत. तुमच्याकडे जर नवनाथ ग्रंथ असेल ना तर त्या नवनाथ ग्रंथावरती पहिल्याच पेजवर किती किती अध्याय वाचायचे आहेत ते दिलेलं आहे. आणि रोज तुम्ही जेव्हा पारायण वाचणार आहात तेव्हा तुम्ही काय काय सेवा करायची ते वाच दिलेलं आहे. पहिल्यांदा तुम्हाला श्री सॉरी स्तवन, स्वामी समर्थ स्तवन किंवा स्वामी समर्थ जप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे, त्याच्यानंतर नवनाथ महाराजांचा जप करायचा आहे एक माळ, त्याच्यानंतर शाबरी मंत्राचा एक जप एक माळ जप करायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्ही पारायणाला सुरुवात करायची आहे. रोज तुम्हाला एवढ्या सेवा करूनच पारायणाला सुरुवात करायची आहे, हे तितकंच खरं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही नऊ दिवस आणि टाइम एकच ठेवायचा. जर पहिल्या दिवशी तुम्ही जर पाच वाजता हे पारायण वाचायला बसणार आहात तर रोज तुम्ही पाच वाजताच बसा, पाच वाजताच बसा. आणि पारायण वाचून झाल्याच्या नंतर तुम्ही जे खाणार आहात, तुम्ही जो स्वयंपाक बनवलेला आहे भाजी पोळी, तोच तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवा. आरती करा, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम आरती करायची आहे तुम्हाला, दोन्ही टाइम आरती करा. आणि तुम्ही जे प्रसादाला ताट मांडलेलं आहे तेच तुम्ही स्वतः खा, ते तुम्ही गाईला किंवा असं दुसऱ्यांना कचऱ्यामध्ये वगैरे टाकून देऊ नका, प्लीज असा पाप करू नका. ते जे ताट तुम्ही प्रसादाला ठेवलेलं आहे तेच तुम्ही स्वतःहून खायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही नऊ दिवस हे पारायण केलं तर नवव्या दिवशी तुम्हाला नवव्या दिवशीचे जे काही अध्याय आहेत ते वाचल्याच्या नंतर पारायणाची सॉरी उद्यापनाची तयारी करायची आहे. आता उद्यापनाला तुम्हाला एक जोडपं जीव घालायचं आहे. त्याचबरोबर खूप म्हणजे खूप नऊ बालक नऊ बालक जीव घालायचे आहेत. बालक म्हणजे कोणते की जे प्रौढेच्यामध्ये आलेले नाही आहेत, म्हणजे एक तर सातवीच्या आतमधले जे इयत्ता सातवीमध्ये आहेत त्याच्या आतमधले तुम्ही छोटे छोटे बालक जे आहेत ते तुम्ही जेवू घालू शकतात, पहिली दुसरीचे असे मध्यम आणा, कारण जेणेकरून त्यांना ते जेवणसुद्धा खाणं गेलं पाहिजे. ते नऊ जी नऊ बालक तुम्ही जेवू घाला. नऊ बालक म्हणजे ते साक्षात नऊ नाथ असतात, त्यामुळे त्यांची षोडोपचारे पूजा करा, त्यांना बोलवा, त्यांचे पाय धुवा, त्यांना फुलं भस्म लावून त्यांची पूजा करा. आणि जेवणामध्ये तुम्हाला उद्यापनाला तर काय बनवायचं, तर उद्यापनाला तुम्ही उडदाचे वडे आव उडदाचे वडे तुम्ही आवर्जून करा, हरभऱ्याच्या घुगऱ्या, जोंधळ्याची खीर, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी, पुरी, मसाले भात, असं तुम्ही तुमच्या पद्धतीने काही करू शकता. पण उडदाचे वडे तुम्ही आवर्जून करा. जेव्हा तुम्ही गुरु सॉरी नवनाथ पारायणाचा जेव्हा तुम्ही अध्याय वाचाल तेव्हा त्या अध्यायामधून तुम्हाला उडदाच्या वड्याचं खूप महत्त्व जाणवेल. मी स्वतःच्या तोंडून सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः ते वाचा, मग तुम्हाला उडदाच्या वड्याचं महत्त्व समजेल की नवनाथ महाराजांची लीला खूप अगाध आहे, खरंच खूप अगाध आहे. की जेव्हा कोणताही मनुष्य किंवा कोणताही शिष्य एखाद्या गुरुला जेव्हा मनापासून मानतो आणि मनापासून सेवा करतो तेव्हा खरंच म्हणजे त्यांचं गुरु आणि शिष्याचं नातं किंवा गुरु आणि शिष्याची जी काही परीक्षा असते, जी काही सेवा असते, तर ती तो अध्याय वाचून अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. माझ्या तर खरंच हे जेव्हा मी navnath parayan वाचत होते तेव्हा माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं की खरंच काय लीला आहे आपल्या नवनाथ महाराजांची, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, खरंच अगाध आहे. तुम्ही हे पारायण मनापासून करा, निश्चितच तुम्हाला नऊ दिवसामध्ये काही ना काहीतरी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि नऊ बालकांना तुम्ही जेवू घातल्यावर यथाशक्ती तुम्हाला त्यांना काय दक्षिणा देऊ वाटत असेल ती द्या. अकरा रुपये द्या, एकवीस रुपये द्या, शंभर रुपये द्या, काय द्यायची ती द्या. आणि छोटे छोटे बालक असतील तर त्यांना तुम्ही टोपी पंचा देऊन तुम्ही त्यांचं यथाशक्ती ते उद्यापन संपन्न करू शकता. आणि जर अजूनच तुम्हाला कोणी जोडपं जीव घालायचं असेल तर तुम्ही तुमच्या नातेवाईकांना बोलवून, शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलवून तुम्ही त्यांना जेवण देऊ शकता. तुमच्या पद्धतीने यथाशक्ती तुम्हाला जसं उद्यापन पार पाडता येईल तसं करा, पण नऊ मुलं आवर्जून जेवू घाला आणि त्याच्यानंतरच तुम्ही जेवण करा. बघा इतकं छान असं हे पारायण सफल होतं ना की, आणि हे पारायण झाल्याच्या नंतर घरामध्ये एवढी सुख शांती आणि समाधान लाभतं ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. या पारायणाचा स्वतः मी अनुभव घेतलेला आहे. साक्षात नवनाथ महाराजांनी मला हा अनुभव दिलेला आहे. म्हणजे मी तुम्हाला मला शब्दात सांगणंसुद्धा वर्णन करता येत नाही आहे. इतके नऊ दिवसामध्ये मला अनुभव दिला आणि पारायणाच्या उद्यापनाला तर इतका मोठा अनुभव दिला की खरंच मी स्वतःचे म्हणजे स्वतःला इतकं नशीबवान समजते की मी या पात्रतेची ठरले की नऊ दिवस त्यांनी माझ्याकडून पारायण करून घेतलं. आपण कोणीच नाहीत. नऊ दिवस आपल्याला शक्ती देणारे ते आहेत, ताकद देणारे ते आहेत. इकडं इतकं म्हणजे घरातलं सगळं बघून ते पारायण करणं म्हणजे जोक नाही, कारण एवढी ताकद द्यायला आपल्याला तेच आहेत, आपल्याकडून करून घेणारे तेच आहेत. फक्त इच्छाशक्ती, दुर्बळ इच्छाशक्ती आपली असली पाहिजे, ताकद ते नक्की देतात, आपल्याकडून ते नक्की पारायण करून घेतात. फक्त इच्छाशक्ती आपली असली पाहिजे. हे पारायण दोन हजार पंचवीसच्या श्रावण महिन्यात तुम्ही आवर्जून आवर्जून करा. मी तुम्हाला परत परत तेच सांगते, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री.